New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध होत असल्यानं दिवसेंदिवस रुग्णांची संख्याही वाढत आहे. त्यामुळे आता विविध रुग्णांसाठी स्वतंत्र विभागही सुरू करण्यात आलेत. रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावर लहान मुलांचा अतिदक्षता विभाग आहे. या विभागात छतावरून गळती लागून आज शॉर्ट सर्किटनं आग लागली. वायरिंग जळू लागल्याचं पाहून कर्मचारी आणि रुग्णांच्या नातेवाईकांची तारांबळ उडाली. याबाबत माहिती समजताच सुरक्षा रक्षकांनी धाव घेऊन उपाययोजना करत आग आटोक्यात आणली. आग लागली तेव्हा या विभागात बावीस लहान मुलं उपचार घेत होती. त्यामुळे त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. रुग्ण कल्याण समितीचे सदस्य कपिल शेटके यांनी याबाबत आमदार राहुल आवाडे यांना माहिती देताच त्यांनी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी रुग्णालयात अन्य ठिकाणीही पावसाळ्यात गळती लागत असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधून रुग्णालयातील गळती काढून घेण्याबरोबरच इमारतीचं स्ट्रक्चरल आणि इलेक्ट्रिक ऑडिट करून घेण्याच्या सूचना दिल्या. यावेळी रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.